कोल्हापूर शहरात उदग आई उद अशा घुमणाऱ्या जयघोषात श्री रेणुका देवीच्या यात्रेसाठी कोल्हापुरातील मानाचे जग पारंपरिक मिरवणुकीत सौंदती बेळगावकडे रवाना झाले. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत झालेला कंकण विमोचन सोहळा, पारंपरिक वाद्यांचा नाद आणि भाविकांनी डोक्यावरून नेलेले जग या सर्वांनी शहर भक्तिमय उत्साहात रंगलं. कोल्हापूर शहरात आज भक्तिभावानं श्री रेणुका देवीच्या यात्रेसाठी मानाचे जग पारंपरिक जल्लोषात सौंदती बेळगावकडे रवाना झाले. उदग आई उदचा जयघोष, हलगी ताशांचा गजर, पारंपरिक वाद्यांची धमाल आणि रस्त्यावरून उमटणारी भक्तांची गर्दी यामुळे संपूर्ण वातावरणात वारकरी संस्कृतीचा नाद दुमदुमला. परंपरेनुसार 3 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष चतुर्दशी कृतिका नक्षत्रावर सौंदती डोंगरावर रेणुका देवीची यात्रा संपन्न होणार आहे. यासाठी कोल्हापुरातून मानाचे जग ओढ्यावरील मदनाई, शांताबाई जाधव, बायाक्काबाई चव्हाण, लक्ष्मीबाई जाधव आणि शिवाजीराव आळवेकर यांच्या घरातून निघाले आहेत. तत्पूर्वी कंकण विमोचन सोहळ्यासाठी आज दुपारी बिंदू चौकातून मानाचे प्रमुख जग मोठ्या मिरवणुकीनं रवाना झाले. फुलांची उधळण, नगाऱ्यांचा ताल आणि भक्तांच्या जय जयकारात जगानं रेणुका मंदिर, बेलबाग, बिंदू चौक परिसराला भक्तिभावानं उजळून टाकलं. या मिरवणुकीत तब्बल 100 भक्त जगासोबत चालले होते, तर शेकडो भाविकांनी दर्शन घेत सहभाग नोंदवला. 1 डिसेंबरपासून हजारो कोल्हापूरकर सौंदती यात्रेसाठी खाजगी आणि सरकारी वाहनांनी जाणार आहेत. मुख्य यात्रेच्या दिवसांसाठी 3 आणि 4 डिसेंबरला ST महामंडळाच्या 175 विशेष बसेस धावणार आहेत. मिरवणुकीत बिंदू चौक ते पार्वती टॉकीजपर्यंत जग भाविकांनी डोक्यावरून नेले. त्यानंतर पार्वती टॉकीजपासून ST बसनं जगाला सौंदतीचा प्रस्थान मिळाला. 5 डिसेंबर रोजी मानाची ही जगयात्रा पूर्ण करून पुन्हा कोल्हापुरात आगमन करणार आहे.